पालघरच्या मोखाड्यात राहुल गांधींचा आदिवासी परंपरेप्रमाणे भव्य स्वागत. यावेळी राहुल गांधींनी शाळेतील विद्यार्थ्यांशीही साधला संवाद. राहुल गांधींच्या यात्रेसाठी भिवंडीत 800 पोलिसांचा फौजफाटा, तर ठाण्यात 2 उपायुक्त, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 40 अधिकारी आणि सुमारे 1000 पोलीस अधिकारी तैनात असल्याची माहिती. भारत जोडो न्याय यात्रेच्या शिवाजी पार्क येथील समारोप सभेत इंडिया आघाडीचे नेते उपस्थित राहणार. शरद पवार, उद्धव ठाकरे, अखिलेश यादव, तेजस्वी यादव, MK Stalin यांनाही सभेचं निमंत्रण. इंडिया आघाडीकडून मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी. लोकसभेची यादी जाहीर होताच महाराष्ट्र भाजपच्या तयारीला वेग. महाविजय 2024 समितीच्या सदस्यांची आज मुंबईत महत्त्वाची बैठक. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, श्रीकांत भारतीय, प्रवीण दरेकर यांच्यासह महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. पुरंदरच्या सासवडमध्ये आज अजित पवारांची जाहीर सभा. अजित पवार विजय शिवतारेंना प्रत्युत्तर देतात का याकडे लक्ष. महायुतीचं जागा वाटप आजच निश्चित होण्याची शक्यता. आज अंतिम बैठक झाल्यावर उर्वरित जागांचे उमेदवार जाहीर करण्याचा अंदाज. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात आज मुंबईत बैठक. वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावावर चर्चा होणार, मात्र वंचित आघाडीला बैठकीचं निमंत्रण नाही. विधानसभेनंतर आता राष्ट्रवादीच्या विधान परिषदेतील आमदार अपात्रता सुनावणीला सुरुवात होणार. आज दुपारी 12 वाजता विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये प्राथमिक सुनावणी होणार. उद्धव ठाकरेंचा आज दक्षिण मुंबई लोकसभा दौरा. कफ परेड आणि गिरगावात उद्धव ठाकरे शिवसैनिकांशी संवाद साधणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.